कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी सख्यानो?
संक्रांतीच्या वेळेस काढलेल्या
म्हणून बोलते, ह्या कारणासाठी आपल्या घरात त्यांना म्हातारं माणूस असावं, म्हणजे सासूबाई असावी.
ह्या कुड्या त्यांनी टाकलेल्या.
कशी का असताना भांडते ना, शेवटी आपली सासू आहे ना. किती काम हलकं होते बघा. आपल्या मागे एवढे दिवसभराची धावपळ असते, मग अशी खिडूक मिडूक कामं राहून जातात बघा. एकतर माझा बेड आहे ना पाक त्या जमिनीला चिटकून आहे, फक्त झाडूची एकच काटे त्याच्यामध्ये जाते. मग दिवसभराच्या धावपळीत हे काम राहूनच जातं ना. आईने लय काम बघा माझं हलकं केलं सकाळ सकाळमध्ये. आणि आपली बारकी सासू म्हणजे आपलं पिल्लू हो, त्याचं आहे आज गणिताचं ओरल म्हणजे तोंडी परीक्षा. आपण शिकलोय मराठी मीडियममध्ये, झेडपी शाळेमध्ये, आणि हे आपली इंग्लिश मीडियममधली पोरं हे बोलतात काय वन वन टू वन ज टू, टू वन ज टू ज फोर, आणि आपण ते मराठीमध्ये बे एके बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, हे आपली मराठी पद्धत. अहो लय अवघड जातं ते अंकलमध्ये, ते इंग्लिशमध्ये बोलतं आणि मी मराठीमध्ये समजून घेते. लय बाबा अंकल्पी काढलेली होती आणि माझी लहानपणीची आठवण अशी ताजी ताजी तवानी झाली ना. आपला पहिलाच धडा बघा अंकल्पीमधला, छत्रपती शिवाजी महाराजांचा धडा, अ अ अनना अननसापासून. आणि ह्यांचं काय ए ए ॲपल आहे आणि आपलं अ अ अननस आहे. लय भारी वाटलं. अंकल्पी त्याला शाळेत पाठवायचं आहे, त्याची तोंडी परीक्षा आहे आणि मी अंकल्पी काढून बसले. आई शपथच, आपल्या आयुष्यातलं पहिलं पुस्तक म्हणजे हे अंकल्पी असते. आणि त्यातला आवडता धडा म्हणजे अजय लवकर य बाळ जेवण खा, ते बळवर्ण धडा. परत ते क क कमळचा कमळ य दिवा लाव, दिवा लावायची वेळ झाली, असं काहीतरी असतात ना धडे, काय सांगू. आणि ह्यो दिवाळीचा धडा म्हणजे असं वाटतं की नाही त्या चित्रामध्ये लगबग लगबग चालू आहे, दिवाळीची सजावट चालू आहे, चकली चिवड्या बनवायचे चालू आहे. ते दिवाळीचा एक धडा भारी, म्हणजे प्रत्येक धडा आहे ना आपल्याला असं मनाशी ना लागलेला आहे, जीवाशी लागलेला आहे. तर आठवणी म्हणजे काय सांगू, एकदम उन्माळून आलं मला.
आई मला देना.
आई मला छोटीशी
बाहुली गाडी देना.
मोटार देना.
मोटार देना, मोटार घेईल, ड्रायव्हर होईल, गावाला जाईल बोर वर. आई मला छोटीशी विमान देना.
हा हा हा
विमान घेईल, पायलट होईल, आकाशी जाईल. हा.
Boom boom boom. <laughs> हाय हाय पाठ आहे वाटतं. हम्म, चला चाल, बेस्ट ऑफ लक, बाय. हाय की नाही आपल्या बारक्या सासूला पण कविता पाड पाठ. चला भूम भूम, असंच आपण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पण गावाला भूम भूम जायचं आहे बघा. आपल्या बारक्या पिलूला बेस्ट ऑफ लक बोलले, परीक्षेसाठी पाठवलं. तोंडी परीक्षा होती हो, गणिताचा पाडा होता त्याला आज, काहीतरी तेराचा चौदा पाडा विचारणार होते. सासूबाईचं काम चालू होतं, माझी इकडे अर्धे कपडे धुवायची बाकी होती, कारण का त्याला शाळेत घालवायचं होतं, गाडीवर बसवायचं जायचं होतं, म्हणून मी त्याला क-, कपडे धुता धुता उठलेले होते. उठले तर म्हणलं लागलंच एक ग्लास पाणी प्यावं. आत आता ते दिवसभराचा व्हिडिओ होता बरं का, संध्याकाळचा काय बेत होता तुम्हाला सांगते. एवढं काही मला गडबडीमध्ये व्हिडिओ बनवायला नाही जमलं.
संध्याकाळी माझ्या भाऊजनं म्हणजे माझ्या माहेरच्या माणसांनी माझ्या सासूबाईला आणि नंदुबाईला जेवायला बोलवलेलं. नंदुबाई आजच कोपरखैरणेवरून आलेल्या. हो, मी भरपूर व्हिडिओ बनवायचे मिस केलेला आहे, कारण का अक्षरशः मला कंटाळा आलेला धावपळमध्ये. तो आपल्या पिल्लूचा अभ्यास घ्यायचा होता. मी डायरेक्ट कुठनं व्हिडिओ चालू केला, माझ्या भाऊजच्या घरातनं व्हिडिओ चालू केला.
बघ अशी पलटून चावल तिला पण.
मजा येते. रंगरा ते माशीवर ते काय झालं, पप्पांनी आणि भावाने घर बांधलं ना, मग त्यावेळेला माझ्या सासू सासरा आणि नंदुबाईला बघायला भेटलं नाही, म्हणून सासूबाई गावावरून आलेली ना, म्हणून भाऊजण वगैरे जेवायला बोलवलेलं, तर सोबत नंदुबाईला पण बोलवलं. आता झालं असं काय, नंदुबाई आलेली फक्त एक दिवसासाठी सासूबाईंना भेटायला, म्हणून मुलांना नव्हती घेऊन आली. पण आमच्याबरोबर आमच्या मागं माझ्या जाऊबाईचा बिरमुटा पण लागलेला, मग त्याला पण सोबत घेऊन आलं. चला तुम्हाला थोडक्यात आहे ना कसं घर बांधले आतनं दाखवायचं राहिलेलं ना, तुम्हाला बघून घ्या. आता ही आहे गल्ली. आता गल्ली तर तुम्ही बघितले, छोटीशी एक जेमतेम दोन माणसं एका टायमाला जाऊ शकतात एवढीच गल्ली आहे. बाहेर आपला पंचमुखी हनुमान आहे, हे उंबरटा, ही पण भाऊजं पण माझी हळदी हळदीचं लेपन लावते, हळदी आणि गोमूत्राचं. आणि कलर एवढासा सुंदर असा कलर भावाने मारलेला आहे. कपाट आहे फ्रंटला, तिथं देवारा आहे. इकडं फिश टँक खूप मोठा, एका फिश टँकमध्ये एकच मा मासा आहे, इथनं तिथनं ह्यो मोठा मासा आहे. आणि खालच्या खालीच आहे ना संडास बाथरूम केलेलं आहे आणि आतमधूनच आहे ना सीडी जाय जायला केलेली आहे. आता पहिलं घर होतं ना, तुम्ही बघितलं असेल, खालीच म्हणजे फक्त किचन आणि सगळं खालीच होतं, फक्त वरती बेडरूम केलेली होती. पण आता असं काय केले, नवीन काहीतरी सिस्टम, खान पाहुणे वगैरे आल्यानंतर वर जायला लागायचं ना, म्हणून खालीच आल्या आल्या हॉल तयार केलेला आहे असा सुंदर असा. पुढे बघू, भाऊ जमेल तेव्हा बेड पण म्हणजे सोफा कम बेड असतो ना ते पण घेणार आहे. संडास बाथरूम छान असे सुंदर स्टाईलला आणि त्यांना मॅचिंग केलेला कलर, कोणता कलर आहे हो, पर्पल पण नाही दिसत आहे, निळा पण नाही दिसत आहे, हा वेगळाच लाईट कलर आहे, पण दिसताना लय भारी, म्हणजे अख्ख्या घरात आहे ना असा उजेड वाटतंय. आतमधूनच सीडी आहे आणि वरती असं किचन केलेलं आहे. किचन खूप मोठा वाटतंय, कारण का ह्यांना ना दोन्ही बाजूला ना गॅलरी आहे आणि एक गॅलरी आतमध्ये घेतलेली आहे. तर सगळेजण जेवलेले होते, मस्तपैकी चिकनचा बेत होता. भाऊजनाने मी व्हेजिटेरियन आहे, आम्ही मस्तपैकी मटकीची भाजी खाल्ली. हळदी कुंकू समारंभ झाला.
झोप इथे. मी उशी घेईन बघ.
ऐ आता हे व्हिडिओ ना मी दोन तीन दिवसाचे एकत्र केलेले आहे. कालच्या वेळ त्या व्हिडिओमध्ये बघितलं की आम्ही माझं सकाळची धावपळ, परत संध्याकाळी भाऊजाच्या घरी गेलो, निघताना वगैरे व्हिडिओ जमला नाही. सांगते काय लय गडबड असते हो, सगळी माणसं एकत्र असल्यावर काय सुचत नाही. आता दुसऱ्या दिवशी काय झालेलं, सासूबाई जेमतेम आहे ना पंधरा दिवस राहिलेले गुढीपाडवा वगैरे होऊन गेल्यानंतर, कारण का आता उन्हाळ्याची सुट्टी लागणार आहे आणि सासूबाई गेल्यानंतर दहा बारा दिवसांनी आम्ही मागणं गावाला जाणार आहे. पंधरा दिवस सासू सासरे राहिलेले होते. आता ह्यांचं जायचं म्हणजे काहीतरी साजरी ट्रॅव्हलची बुकिंग होती, त्यामुळे सगळं सामान पॅकिंग शॅकिंग चाललेलं. नाही नाही म्हणता म्हणता ना दोन ठिकीन ते तीन चार बॅगा तयार झाल्या.
एक दोन, याच्यात काय, याच्यात काय?
विचार की त्याला.
आल्यावर बघू, जाऊया तिथे.
ते कुठे गेलं? दुसरी बॅग कुठे गेली अजून? ते दक्ष आहे ना, दक्षचं टिफिन हे करा.
खालती डबल तर
पप्पा मोबाईल नंबर लिहितात. नाही घेतला, नाही घेतला.
गावी जायची तयारी चाललाय.
मी मी मी
हम्म. नाही दिसत.
उभा उभा.
आता लयच गटोळी होती ना, म्हणून पप्पांनी नाव गाव आणि फोन नंबर वगैरे सगळं टाकलेलं होतं. सासूबाई चेक करत होत्या काय राहिले बिले, सगळीकडे नाव टाकलेलं होतं, कुंभवडेवाडी कुंभवडेवाडी कुंभवडेवाडी. मी जरा जामच खुश होतो, कारण का मी नवीन पॅन्ट आणि नवीन टिश्यू घेतलाय ना. टिश्यू म्हणजे पॅन्टो आणि टी शर्ट घेतलाय हो, मस्त पिंक पिंक. लय दिवसानं माझा फेवरेट कलर पिंक कलरचा मला टी शर्ट भेटलाय. डीमार्टमधनं घेतलाय, हळूच तुम्हाला सांगतोय बरं कसं की नो, फक्त नव्याण्णव रुपयाचा घेतलाय बरं का. एक रुपया कमी शंभर रुपयाला, एक रुपया वाचवून आलाय. ते पण मी माझ्या फेवरेट टी शर्टवरती. आता हे लोक जाणार होते, पॅकिंग शॅकिंग चाललेली होती. आणि जेवण, आता जेवण तर केलाच पाहिजे ना. आता आमची सवय काय आहे म्हणजे सा आमचं दोघ सासू सासऱ्यांचं माझ्या सांगते, आईला लागतं घरातलं जेवण आणि पप्पाला लागतं बाहेरचं जेवण. म्हणून काय असतं, भाकरी बांधून घ्यायची आणि भाजी बाहेरची खायची, असलं आमच्या घरामध्ये गणित आहे. कुकरला भात लावला, तेवढ्यात आई मला काय म्हणाली माहिती आहे का, मी तू घेतलेली आज साडी नेसणार. आई शपथ मला एवढी खुशी लागली ना. आई बोलते मग तू मला पहिल्यांदा साडी घेतली ना, मग मी तुला ने मी तू घेतलेली साडी नेसूनच गावाला जाणार. आणि एवढा सुंदर, आता लाईटा घरात कमी यायचं आहे, पण क कलर आहे ना लय भारी, उजेडात लय भारी दिसत होता. मी दोन तीन लाईटा लावल्या असत्या व, पण एवढं फोकस पडत नव्हतं म्हणून एका लाईटीवरच काम भागवलं. तर आई म्हणाली मला जरा पिन बिन करून दे, सासूबाईला पिन वगैरे करता येत नाही म्हणून आईला पिन वगैरे करून दिली. आई आमची कशी स्वतःला निरखून बघते, कसा कलर चांगला दिसतोय का मला, उठून दिसतोय का, ब्लाऊज चांगलं शिवलंय का, पदर चांगला आलाय का, गुडघ्यापर्यंत आलाय का. शेवटी बायकांचं किती पण वय होते, इंटरेस्ट काही कमी होत नाही. माझा फोटो काढ बोलली एक चांगला चांगला फोटो काढला, पण आई लागली रडायला जायच्या वेळेस, लय रडले, मला पण लय बेकार वाटलं.
तर हे कुंकू लावताय? लावा.
तुम्हाला माझ्या आईंचे व्हिडिओ बघायला आवडतात, त्यामुळे मला आईचे व्हिडिओ काढायला पण आवडतात. आता कोणी म्हणू नका तुझा द- ताई देवारा वरती आहे, वरती नसावा. अहो मुंबईची घरं छोटे असतात, त्यामुळे देवारा असाच असतो. आता आई मला जाता जाता कशी म्हणते, माझा एक पदूर घेतलेला फोटो काढ की, पदूर घेतलेला काढला नव्हता, पदर घेतलेला तो मगाच्या फोटोपेक्षा आत्ताचा फोटो लय भारी आला. आईला साडी नेसवायच्या नादात आई रडली, त्याच्या नादात माझ्या भाकरी करायच्या राहिल्या. बाहेरनं आवाज यायला लागलेला, लवकर आवर, भाकऱ्या बांधायच्या आहे, चटणी. आणि हो चटणी भाकरी फिक्स आहे बरं का, कुठं पण जाताना आम-, आम्ही चपाती घेऊ ते भाकरी घेऊ ते चटणी लागतेच लागते. पटापट दोघांसाठी दोन भाकऱ्या फटाफट भा-, भा-, भाजल्या पण झालं असं की मध्ये मध्ये काय ना काहीतरी काम येत होतं, हे दे ते दे, हे राहिलं ते राहिलं. आता गावाला जायचं म्हणलं तर तुम्हाला गडबड माहीतच आहे. त्यात माझ्या सासूबाईची आधीमध्ये लुडबुड लुडबुड चालूच असते. पण मला आवडतं बरं का, असं आई आई आहे ना मध्ये मध्ये येते ना, असं मग घर भरल्यासारखं वाटतं. हा चल आहे कोणीतरी आहे सोबत, मी एकटी नाही, असं एक वाटतं. कारभारी तोपर्यंत चक्कीतनं गव्हाचा डबा घेऊन आले. मला कसे बोलतात ते, माझा पण व्हिडिओ काढ, सगळ्यांना दिसू दे मी पण किती काम करतोय. बायकोच्या नावाचा डबा आणि घेऊन आलाय कारभारी. मला आता तेवढं तर मदत करावीच लागते ना. पण कसे खुश आहेत बघा, ते पण काम करताना खुश आहेत.
म्हातारे तुमच्यापेक्षा चांगले हसता.
माझ्या आजी सासूची पोज बघा तुम्ही फोटो काढताना बघा. अहो गावाला चालले तर एक वर एक नुसतं फोटोच काढत होतं. माझा फोटो काढ, माझ्यावर फोटो काढ.
बघू कसला आला.
भारी आलं.
हा बघा म्हातारे कसले आले. पदर नाही घेतलेला, परत काढा.
नाही राहू दे, बरोबर चाललंय.
हा काढा आता.
आता पदर घेतलीच घेतली. शिका जरा शिका.
थांबा, ओढणी लावते.
ए ये ये इथं मा- इथं बस.
म्हातारे काय म्हणते ऐकलं का?
बाबा माझा आहे ते.
तू तुमच्या साऱ्या परस माझा फोटो भारी दिसते.
म्हाताऱ्याचं भारी आहे.
तुमच्या साऱ्यापेक्षा माझा फोटो लय भारी आलाय, अशी माझी आजी सासू म्हटली बरं का.
बांधलं बांधल्यावरच करते.
आजी सासूला पण फोटो काढायला लय आवडतं, लय भारी. तिच्या मोरपंखी साडीमध्ये लय भारी फोटो आलेत. आणि कारभाऱ्यांनी शेवटी टोमणा मारला, शिका शिका जरा माझ्या आजीकडे शिका, पदूर घ्यायला शिका. आता ओढण्या घेऊन फिरायला लागते मला असं वाटतंय. म्हातारे हो, अजून एक सांगायचं राहिलं, म्हातारे म्हणजे आजी सासू नाही गावाला चालले, फक्त माझे सासू सासरेच गावाला चाललेले आहे. आईचं इथं डबा बिबा पॅकिंग चाललेलं होतं. आता तुम्हाला बघायला आवडते म्हणून मला व्हिडिओ काढायचं चाललेलं होतं. हे लय मोठं काम आहे बघा, ह्याच्यामुळे माझा लय भारी टाइमपास होतो. आम्ही बोलले ना, आमचं ठरलेलं आहे कुठं जायचं म्हटल्यावर त्याल चटणी पाहिजे म्हणजे पाहिजे, फिक्स पाहिजे. आता तुम्हाला एक गणित सांगते या दोघांचं. बाहेर हॉटेलात जाणार म्हणजे गाडी थांब धाब्यावर थांब थांबते ना, तिथं जायचं, भाकरी खोलायची, भात पण घ्यायचा, पण भाजी बाहेरनं मागवायची आणि त्या भाजीबरोबर आपली त्याल चटणी मिक्स करून खायची. आ हा काय म्हणायचं याला, हे कुठलं गणित आहे म्हणायचं.
काय काय सांगितलं सांगा. लय काय करू नको.
लय वाचा वाचा खाऊ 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 नकोस.
आमच्या जाऊबाईचे नऊ महिने नऊ दिवस चालू आहेत ना, म्हणून गल्लीपर्यंतच ती सासूबाईला सोडायला आली. सासूबाईनं जाता जाता दोन चार उपदेश सांगितलेले, उठा बशा करू नको, हे करू नको, ते करू नको, ते काय असतं ते सांगितलं. आता मी चाललेली सोडायला. आता गाडी येणार होती कुठं माहितीये का, तिथं हां जिथं त्या नाक्यावर येते ना, चल कारभारी म्हणाले चल आता काम झालंय तर तू पण चल सोडायला. ते लोक रिक्षात बसलेले, सासू सासरे आणि जाऊबाईचा बिरमोठा. मी कारभारी गाडीवर होतं आणि माझा दीर म्हणजे भाऊ पण आमच्या एका गाडीवर होते.
कुठे?
ए गाडी आली पप्पा.
अहो गाडी आली बघ गाडी.
हो, फोन आलाय.
जिथं आमच्या गावची म्हणजे कुंभवडेवाडीची ट्रॅव्हल्स येते तिथं आम्ही पोचतोय ना तोपर्यंत पोचतोय ना पोचतोय तोपर्यंत ती ट्रॅव्हल्स आलीच बघा. बिरमोटा मागं लागलेला, तो खुश होता की असं वाटत होतं की त्याला पण गावाला न्यायचं चाललंय. आता ही जी सायकल आहे ना ती आपल्या बारीक सासूची म्हणजे दक्षूची सायकल आहे, त्याच्या मामानं म्हणजे माझ्या भावानं घेतलेली, त्याच्या पहिल्या बड्डेला का काहीतरी घेतलेली. आता तिचं काम नाही म्हणून ती गावाला पाठवायची चालली.
तुम्हाला घेतलं, तुम्ही गाडीवर पुढं पुढं आला. हा, आले आले. व्हिडिओ घेते, मेन व्हिडिओ. आम्ही पण नाही, मला पण.
इथं भाऊंचा आईला पैसे द्यायचं चालू होतं आणि इथं आमचे ट्रॅव्हल्स उभा होते. अहो ह्या वेळेला साजरे ट्रॅव्हलची नाही तर ज्योतिर्लिंग कृ- कृपा ह्या ट्रॅव्हलची स्लीपर सीट बुक केलेली होती. चार पाच मिनटं गाडी थांबवावीच लागली, कारण का आमचं एवढं सामान होतं, ते गटुळं शटुळं ते सगळं गाडीत टाकायचं होतं. आणि त्या बाबा ते कोणतं होतं का नाही त्याला त्या गाडीचा दरवाजाच उघडत नव्हता. आणि इकडं मा लागलेला बिरमोटा रडायला, काय सांगू तुम्हाला, त्यानं काय म्हणून धिंगाणा घातला. जेव्हा त्याला गाडीत बसवलं नाही ना, त्याला आवरता आवरता नुसतं पुरं झालं. पोरं असेच लहानपणी जे दिसल त्याच्या मागं लागते ती बघा.
सीट खाली.
ऐक ना.
दादाची सायकल. आई
हा.
त्याला सोडू नको, नाही धरलंय.
आईचे आमच्या जबरदस्त डोळे पाणवलेले होते. घरातनं पण रडून आलेले ना, आता पण रडायच्या मूडमध्ये होती. मी स्वतःला कंट्रोल केलेलं होतं. जरा जरी रडली असते तर आई पण रडली असते. आणि मला ह्या वेळेला एवढं काय वाटलं नाही, कारण का लगेचच आता द आ- चार आठ दिवसात उन्हाळ्याची सुट्टी लागणार आहे आणि आईच्या मागोमागच आम्ही लगेच गावाला जाणार आहे. त्यामुळे मला पण एवढं रडायला नाही आलं. आईला समजवलं, कशाला रडताय, मी येते ना, दहा बारा दिवस वाट बघा, मी लगेच येते बघा. पण ह्यो आमचा भोंगणा रडतोय जाऊबाईचा.
<laughs>
बाबा आले, बाबा आले.
जाओ.
नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. नंतर जाऊ आपण, नंतर जाऊ. इनी बरोबर, इनी बरोबर, इनी काय त्याला घेऊन ये. फोन करतील. हा, फोन कर तू बाळा.
वा वा वा.
हा, फोन करतील. बाय बाळा, बाय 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 कर, बाय कर.
आई इथे आई.
आहे, चल. येणार का टेन्शन करू. चल, बाय.
चला.
मला फोन कर. तो राहिला.
ए, मी घाबरले ना.
ठीक आहे मग.
चला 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 बसून येऊया.
चल चल चल.
लय रडला ग ह्यो बिरमुटा आमचा. कसं कसं आवरला, आवरतच नव्हता. त्याला आम्ही मध्ये बसवला, समजव समजव त्याला गप्पा गोष्टी मारल्या मारल्या, त्याला कसं तरी हसवलं. म्हणलं तू गप्प बसला की तुला आईस्क्रीम देणार खायला. म्हणून काय सांगू तुम्हाला, एक सो एक मक्स मस्का मारला त्याला, तरी पण ते रडायचं थांबना.
कपडे काढा, हे कपडे काढते.
कपडे काढा, आंघोळ करणार. ओ, बरोबर बरोबर.
खवया कडले फिरले.
पाऊस आला.
अहो जरा पुढं गेलो आणि भर उन्हात, अहो भर उन्हात म्हणजे भर उन्हाळ्यामध्ये मे महिना चालू पण व्हायचा आहे आणि असला पाऊस चालू झाला. आता म्हणलं भिजतोय, झिरमुळ झिरमुळ झिरमुळ. अहो डांबरी रस्ता असून पण असला मातीचा वास सुटलेला ना, असं वाटलं की गावाला असल्याची मला फिलिंग नुसती झालेली पावसामुळे.
आपण पुढे गेलो.
चला थांबलो ते चल.
अरे रोड भिजला सगळा.
गाडी स्लिप होते.
अरे जोरात आला.
गाडी आरामात चालव, गाडी स्लिप होईल.
हळू या हळू. पप्पाला कुठे?
गरमीतल्या पहिल्या पावसामुळे सगळे नुसते येडे झालेले. भाऊंचं तर गणितच वेगळं, नुसत्या रस्त्यावर वरडत होते. अहो मंडळी, शेवटी आमची गाडी फालुद्याच्या दुका गाड्यावरती थांबली.
आणि मला एक आणि
आईस्क्रीमची आम्ही मज्जा घेतली.
मला आ आ
आणि तुम्हाला गुड न्यूज, चार पाच दिवसातच मी गावाला चाललेले आहेत.
आ थोडं पडेल, थोडं कर.
आणि पुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला मस्तपैकी माझ्या गावचे, माझ्या घरचे, आजोळ बिजोळ काय काय केलं सगळं बघायला भेटणार आहे.
चांगलं. बघू.
Tata, bye bye, love you.